नमस्कार, आपलं परत एकदा स्वागत आहे SpotLight Marathi इन्फो या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन आलेल्या ॲप्लिकेशनवरती आपण ऑनलाईन ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची आहे. तुम्हाला माहिती आहे, आता पीक विमा वगैरे सगळ्या गोष्टी भरून झालेल्या आहेत. राज्यामध्ये पाऊसही भरपूर प्रमाणात पडत आहे, तसेच काही ठिकाणी या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे. आता या नुकसानीची भरपाई करण्यासाठी आपण पीक विमा क्लेम करतो, त्यावेळेस आपल्याला आपल्या सातबाऱ्यावरती आपण जे काही विमा केलेला आहे त्या पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. त्यामुळं आपल्याला आपल्या पिकाची ई पीक पाहणी गरजेचं आहे. तर मित्रांनो, थोडक्यामध्ये आपण आपल्या मोबाईलवरून आपल्या शेतामध्ये जाऊन कशा प्रकारे ई पीक पाहणी करणार आहोत हा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हे गरजेचं आहे तरच आपल्याला पीक विम्याचा लाभ जो आहे तो मिळणार आहे. आणि मित्रांनो, आपण असेच नवीन शेतकऱ्यांविषयी व्हिडिओ येत असतो, त्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तसेच आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, बघू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ती खाली देईल. बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांच्या समस्या या ग्रुपवरती मांडल्या जातात आणि त्याचं सोल्युशन जे आहे त्यांना मिळतं. तर मित्रांनो, बघूया आपण आता ई पीक पाहणी कशा प्रकारे करायची. सगळ्यात पहिले आपल्याला ई पीक पाहणी DCS म्हणजेच की department of revenue government of Maharashtra अशा प्रकारचे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचं आहे. ज्या लोकांकडे पहिले ॲप्लिकेशन आहे ते त्यांनी अपडेट करून घ्यावं. त्यानंतर ते आपल्याला ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं लेफ्ट साईडला 2-3 वेळेस स्लाइस करायचं आहे. त्यानंतर बघू शकता हंगाम आहे, खरीप आहे, संपूर्ण वर्ष आणि शेतकरी स्तरावरील कालावधी म्हणजेच की तुम्ही किती मुदत जी आहे ते तुम्हाला ई पीक पाहणी करण्यासाठी आहे ते दाखवण्यात आलेले आहे. खरीपासाठी 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत आहे आणि संपूर्ण वर्ष जे आहे ते पूर्ण वर्षभरासाठी आहे. त्यानंतर आपला महसूल बघा जे आहे तो आपल्याला निवडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं नेक्स्टला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता दोन ऑप्शन आहेत, शेतकरी म्हणून लॉग इन करा, तर आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनला निवडायचं आहे. त्यानंतर इथं जो काय करायचं आहे, आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढे जा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर जर तुम्ही याच्या आधी रजिस्टर केलेला असेल, नवीन खातेदार केलेली नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला खातेदाराचे नाव निवडा अशा प्रकारचं ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्हाला या नंबरवरती एकूण किती खातेदार आहेत त्याचं पूर्ण माहिती दिसेल. त्यातली तुम्हाला तो खातेदार निवडायचा आहे आणि आपल्याला 4 अंकी जो काही पासवर्ड आहे तो द्यायचा आहे. जर तुम्ही पासवर्ड विसरला असेल तर इथं संकेतांक विसरला तर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा संकेतांक जो आहे तो दाखवला जाईल. त्यानंतर आपल्याला तो संकेतांक जो आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्ट बाणाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता इथं आपल्याला 6 पर्याय दिसत आहेत. एक कायम पड, चालू पड नोंदवा, पीक माहिती नोंदवा, बांधावरची झाडे नोंदवा आणि गावातील इतर कुठल्या शेतकऱ्याने जर आपली पीक पाहणी केली असेल तर त्याची माहितीसुद्धा आपण या ॲप्लिकेशनवरती पाहू शकतो. जर तुमच्याकडे पडीक जमीन वगैरे असेल तर तुम्ही पहिल्यांदा तुमचा खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचा गट क्रमांक सिलेक्ट करायचा आहे, त्या गटात तुमचं एकूण क्षेत्र दाखवलं जाईल आणि त्यानंतर तुम्ही पडीक जमीन कशी, म्हणजे चालू पडीक आहे का कायमची पडलेली आहे याची नोंदणीसुद्धा करू शकता. कायम पडमध्ये तुम्ही ती जमीन कशासाठी पडलेली आहे की बघू शकता. भरपूर ऑप्शन आहेत, विहिरी आहेत, तलाव आहे, शेततळे, सामुदायिक दफनभूमी, म्हणजे तुमची जमीन कशातही गेलेली असू द्या आणि त्या कुठल्याही कारणाने पडीक झालेली असू द्या, तर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही त्याची नोंद करू शकता. आता आणि त्यानंतर एखादा ऑप्शन सिलेक्ट करूया आणि तिथं तुम्ही क्षेत्रसुद्धा टाकू शकता आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. आता आणि त्यानंतर पड माहिती पहा या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं तुमची ती नोंद झालेली आहे का नाही हे सुद्धा दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे जो आहे तो तुम्ही कायम पड आणि चालू पड जी आहे ती नोंदणी करू शकता. आता पीक माहिती नोंदवा म्हणजेच की ई पीक पाहणी कशा प्रकारे करायचे हे आपण पाहणार आहोत. तर खाते क्रमांक आपला सगळ्यात पहिल्यांदा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला गट क्रमांक आपण निवडून घेणार आहे. बघू शकता इथं जमिनीचे एकूण क्षेत्र आलेलं आहे. त्यानंतर आपला हंगाम कुठला आहे की संपूर्ण वर्षाचं पीक आहे किंवा खरीप आहे. आता सोयाबीन ह्या तूर ह्या गोष्टी सगळ्या खरीपासाठी असतात, तर खरीप हे ऑप्शन जो आहे तो आपण निवडलेला आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग की तुमचं पीक कसं आहे, एक पीक आहे, बहुपीक आहे, पॉली हाऊस आहे, सेडनेट आहे. तर बऱ्यापैकी शेतकरी जे आहेत ते एक पीक घेतात किंवा बहुपीक घेतात. तर एक बहुपीक म्हणजे कसं, जर तुम्ही सोयाबीनमध्ये तूर किंवा सोयाबीनमध्ये मूग अशा प्रकारे जर केलं असेल तर ते बहुपीक या प्रकारात मिळतं. आणि जर तुम्ही फक्त एक सोयाबीनच केलं असेल तर ते एक पीक असतं. तर मी एक पीक केलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता आता आपल्याला काय करायचं आहे, निर्भर पिकाचा प्रकार निवडायचा आहे. तर पीक आहे, मग कोणाचं ते फळबागसुद्धा असू शकतं. आता पिकाचे झाडाचं नाव काय आहे, तर बघू शकता इथं सोयाबीन आपण सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर बघू शकता जर तुमचं किती एकर सोयाबीन आहे ते तुम्ही लिहू शकता. तर माझं क्षेत्र आहे 1.59 हेक्टर, तर माझं पूर्ण क्षेत्र मी ते सोयाबीनसाठी केलेलं आहे, तर मी पूर्ण क्षेत्र भरा असं केल्यानंतर इथं टोटल क्षेत्र घेतलं जात आहे. त्यानंतर तुम्ही इथं मॅन्युअलीसुद्धा टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही, तुमचं किती आहे ते. त्यानंतर जलसिंचनाचं स्रोत जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, कुणाचा विहीर असेल, कुणाचा बोर असेल, कुणाचा तलाव असेल, जे काय असेल ते तुम्ही तुमचं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक, तुम्ही पीक विमा भरताना जी लागवड दिनांक टाकलेली आहे तीच लागवड दिनांक जी आहे ते तुम्हाला इथं काय करायचं आहे, टाकायची आहे. तर आता मी टाकली होती लागवड दिनांक जी आहे ती जून, जी काही तुमची लागवड दिनांक आहे ती इथं तुम्हाला टाकून घ्यायची आणि पुढे जा ऑप्शनला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता इथं सिंचन पद्धती सुद्धा आपल्याला निवडायचं, जसं की तुम्ही विहीर आहे तर तुम्ही कशा प्रकारे सिंचन करताय, की ठिबक सिंचन आहे, तुषार सिंचन आहे, प्रवाही सिंचन म्हणजेच पाटाने पाणी देताय, या सगळ्या गोष्टी. तर मी प्रवाही सिंचन म्हणजेच की पाटानं पाणी ह्या ऑप्शनला सिलेक्ट करतो. नंतर पुढे जा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर बघू शकता आपल्याला काही तर थोडा वेळ वाट पाहू लागू शकतं. त्यानंतर आपल्याला इथं छायाचित्र पिकाची छायाचित्र काढायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला दोन छायाचित्र जे आहेत ते आवश्यक आहेत. त्यानंतर आता इथं मी डेमोसाठी तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता मी शेतापासून लांब आहे, त्यामुळे इथं काय सांगतं आहे की तुम्ही तुमच्या गटापासून लांब आहेत, कृपया शेतामध्ये जाऊन फोटो घ्या. तर आपल्याला ठीक आहे ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही शेतात गेल्यानंतरसुद्धा तुम्हाला हा मेसेज येऊ शकतो, कारण GPS इतकं ॲक्युरेट नसतं, त्यामुळं 100-150 मीटरचा थोडा डिफरन्स चालू शकतो. तर बघू शकता त्यानंतर आपला फ्रंट कॅमेरा चालू होईल. आपल्याला पहिला इमेज क्लिक करायचं आहे आणि आपल्याला जे आहे ते आपण काय करायचं आहे इथं बरोबर या बटनाला क्लिक करायचं आहे. आता दुसरासुद्धा आपल्याला काय करायचं आहे, तशाच प्रकारे एक फोटो घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी घेतोय, कुणीही घरून अशा प्रकारचे फोटो घ्यायचे नाहीत. तुमचं e peek pahani check केल्यानंतर रद्द होऊ शकतं आणि तुम्हाला पीक विमा भेटण्याससुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बघू शकता अशा प्रकारे मी आता हे केलं आणि तुम्हाला परत एकदा बरोबर या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण एकदा असं सगळी डिटेल दाखवलं जाईल. डिटेल एकदा चेक करायचे, तुमचे दोन्ही फोटो बरोबर आहेत का ते चेक करायचे. त्यानंतर वरीलप्रमाणे सगळी पिकाची माहिती अचूक आहे अशी घोषित करतो, याला टिकमार्क करायचं आणि पुढे जा ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पुढे जा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमची ही माहिती जी आहे ती सेव्ह होणार आहे आणि तुमची e peek pahani जी आहे ती सक्सेसफुल होणार आहे. आता मी ही डेमो असल्यामुळं सक्सेसफुल करत नाही, कारण मी ही माहिती जी आहे ती डेमोसाठी टाकलेली, मी स्वतः शेतामध्ये जाऊन माझी e peek pahani करणं बाकी आहे. तर बघू शकता आता तुम्हाला ही सबमिट केल्यानंतर तुमची e peek pahani जी आहे ती झालेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की e peek pahani माहिती नोंदवा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमची e peek pahani सक्सेसफुली सबमिट झाली का नाही हे चेक करण्यासाठी पिकांची माहिती पहा या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथं तुमची झालेली माहिती येईल. यात तुम्ही एडिट, दुरुस्ती किंवा नष्टसुद्धा करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे ते आपली e peek pahani करून घ्यायची आहे आणि तुमच्या गावात अजून कोणी e peek pahani केलेली आहे का हे सुद्धा तुम्ही सगळ्या गोष्टी इथं चेक करू शकता. बघू शकता इथं शेतकऱ्यांची नावं आहेत आणि यामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्या प्रकारे या गोष्टी चेक करू शकता. तर मित्रांनो आशा करतो की आपल्याला ही माहिती समजली असेल आणि अशा प्रकारे तुम्ही e peek pahani लवकरात लवकर करून घ्या. आणि मित्रांनो आपल्याला SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, नोटिफिकेशन बेल ऑल करा आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. तुम्हाला सगळ्या योजनांची माहिती या व्हॉट्सअप ग्रुपवरती मिळत असते. तुम्ही तुमचे प्रश्नसुद्धा इथं विचारू शकता आणि कुसुम सोलारविषयीसुद्धा इथं बऱ्यापैकी माहिती आपल्याला मिळत असते. तर मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.